भाऊजी, माझ्याकडे येळ नाही लव. कधी? कवा? कस? बर.
Shantabai, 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 Shantabai.
सासू माझी माहेरी गेली म्हटल्यावर आनंद सेलिब्रेशन करायला नको का? हा आनंद प्रत्येक सुनबाईला असतो, जसा मला आहे. तर मग मी आज मेकअप करणार आहे फेस कॅनडाचं 5 1 स्ट्रोब सिरम सोबत. हे न्यू लॉन्च झालेलं आहे. यामध्ये आहे serum, primer, CC tint, strobe, moisturiser. हे आपल्याला स्ट्रोबिंग इफेक्ट देतं. याच्यामध्ये आहे नियासिनेमाइड, जे आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं. हे एकदम लाईटवेट आहे. याच्यामुळे परफेक्ट ग्लो मेकअप मिळतो, एकदम इन्स्टंट ग्लो मिळतो. त्यावरच मी यूज करणार आहे फेस कॅनडाची कॉम्फी मॅट लिपस्टिक. आणि मग काय, झाला ना माझा फायनल लुक डन. कशी दिसते मी? ये तुम्हाला पण हे प्रोडक्ट बाय करायचं असेल तर purple.com वरून करू शकता किंवा इथे दिलेल्या QR कोडला स्कॅन करून पण बाय करू शकता. Thank you.